नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य शासन सेवेतील या कर्मचाऱ्यांना सेवेदरम्यान मृत्यू, अपंगत्व आलेले असल्यास एन पी एस धारकांना जुनी पेन्शन देण्याबाबतची तरतूद. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका आणि व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की शासनाच्या कार्मिक लोक तक्रारी निवृत्तीवेतन मंत्रालय, कार्मिक व प्रशिक्षण विभाग, नवी दिल्ली यांचे अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या सेवेदरम्यान मृत्यू झाल्यास अथवा अपंगत्वामुळे सेवेस अपात्र ठरल्यास राष्ट्रीय पेन्शन योजनेअंतर्गत समाविष्ट असणाऱ्या भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ मिळविण्याचा विकल्प देण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. सदर निर्णयामुळे अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांना तर अपंगत्वामुळे सेवेत अपात्र ठरल्यास त्यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ अनुदेय करण्यात येणार आहे.